नमस्कार, मी seema vishwas माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच लाडक्या गणपती बाप्पाचे विसर्जन झालेले आहे आणि अतिशय आनंदाचा आणि पवित्र असलेल्या या मंगलमय उत्सवाची नुकतीच सांगता झालेली आहे. उत्सव संपला असला तरी सामान्य जनतेच्या मनाला भेडसावणारा नेहमीचाच प्रश्न म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाचे साजरीकरण. लोकमान्य टिळकांनी ज्या कारणास्तव हा उत्सव सुरू केला तो विचार पूर्णपणे बाजूला सारून बऱ्याच वर्षांपासून बदलत गेलेले सार्वजनिक गणेशोत्सवाचे स्वरूप पाहिले तर असा विचार मनात येतो की खुद्द गणपती बाप्पाला जर विचारले की बाबा रे, तुला या उत्सवाविषयी आणि एकूणच या वातावरणाविषयी काय वाटते, तर त्याचे उत्तर काय असेल हे सांगणारी आजची ही कविता. शीर्षक आहे बाजार निस्सीम श्रध्देचा. वाजत गाजत येते बाप्पा नेहमीच तुमची स्वारी, तुमच्या आगमनाने होते पावन ही सृष्टी सारी. आनंदाचा उत्साहाचा उत्सव तुमचा जल्लोषाचा, घरोघरी गल्लोगल्ली जागर भक्तिभावाचा. पण एक विचारायचे होते बाप्पा, खरं खरं सांगणार का? पण एक विचारायचे होते बाप्पा, खरं खरं सांगणार का? दहा दिवस या पृथ्वीवर तुमचा जीव रमतो का? गंभीर मुद्रा बाप्पाची बोले काय सांगू तुम्हा आता, गंभीर मुद्रा बाप्पाची बोले काय सांगू तुम्हा आता, कहर झाला साऱ्याचा मतलबी ही सारी जनता. उत्सव माझा एकोप्याचा आणि संस्कृती जपण्याचा, यांनी स्थापून मंडळे मांडला बाजार निस्सीम श्रध्देचा. बसवून मंडपी मला थाटमाट सारा करता, विजेच्या झगमगाटात पैशांचा खेळ करता. ऐच्छिक वर्गणीला देऊन काट करतात हे वसुली, गरीब लाचाराची तेव्हा नसते यांना कदर कसली. डीजे काय डॉल्बी काय नुसताच कर्कश तमाशा, डीजे काय डॉल्बी काय नुसताच कर्कश तमाशा, मी तर भावाचा भुकेला मला कळते श्रद्धेची भाषा. नको ते ओंगळ नृत्याविष्कार नको ती भोंगळ गाणी, कान माझे आतुर ऐकण्या भोळ्या भक्तांची वाणी. भल्या मोठ्या रांगा लावून तुम्ही झगडून येता माझे दारी, भल्या मोठ्या रांगा लावून तुम्ही झगडून येता माझे दारी, पायी माथा टेकवण्या मिळतो का रे क्षण तरी? आमिष मला दाखवता तुम्ही, मी का लाचखोर भ्रष्टाचारी, मी दुखी पीडितांचा वाली, मी तर साऱ्यांचाच कैवारी. तिजोऱ्या भरती यांच्या काळ्या गोऱ्या पैशांनी, सोने चांदी हिरे माणके ते अर्पून जाती माझ्या चरणी. वैभव इतके असूनही का दीन लाचार उभा दारी, वैभव इतके असूनही का दीन लाचार उभा दारी, राजा रंक हा भेद कशाला हवा माझ्या गाभारी. जनतेच्या पैशातून होते चंगळ यांची सारी, कुणाच्या मालमत्तेवर कुणाची मक्तेदारी.
वाजत गाजत स्वागत करता, वाजत गाजत निरोप देता. वाजत गाजत स्वागत करता, वाजत गाजत निरोप देता, मला बुडवून आनंदाने तुम्हीही जाऊन मद्यात बुडता. हीच का परंपरा तुमची, हीच का तुमची संस्कृती? हीच का परंपरा तुमची, हीच का तुमची संस्कृती? मला वेठीस धरून करता आपल्या संस्कारांची माती. अपवाद वगळता काहींचा जिथे तिथे हाच नजारा. अपवाद वगळता काहींचा जिथे तिथे हाच नजारा. तुला म्हणून सांगतो, बाहेरच्या अगत्यापेक्षा आपला घरचाच पाहुणचार बरा. बाहेरच्या अगत्यापेक्षा आपला घरचाच पाहुणचार बरा. आपला घरचाच पाहुणचार बरा. धन्यवाद.